खास आपल्यासाठी नवीन स्वाद, हॉटेल मूनलाईट. खास मासे खवय्यांकरता इचलकरंजी येथे प्रथमच सुरू झाले आहे हॉटेल मूनलाईट. कोकणची अस्सल चव इचलकरंजीमध्ये. सी फूड, व्हेज, non veg. आमच्याकडे फ्रेश माशांचे पापलेट, सुरमई, प्रॉन्स, बांगडा, मांदेली, खेकडा, बोंबील, आणखीन बरेच मासे व त्यांची रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे. तसेच फॅमिलीकरता स्वातंत्र्य बैठक, चिकन, मटन, दम बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी तसेच थाळी सिस्टीम सुद्धा अगदी माफक दरात. हॉटेलची वेळ सायंकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत. पत्ता BSNL office समोर, वुडहाऊस जवळ, इचलकरंजी. संपर्क 9890933515. आपल्या फॅमिली व मित्रांसोबत एकदा नक्की भेट द्या.
नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्ज थकली म्हणून घाबरू नका, ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर. संघटना सदैव कर्जदारांच्या पाठीशी, योगेश वाघमारे. महाराष्ट्र लोकाधिकार समिती यांच्या वतीने कर्जदार व जामीनदार यांचा मेळावा संपन्न. इचलकरंजी शहराबरोबर महाराष्ट्रातील जे सामान्य नागरिक बँका, फायनान्स कंपनीकडून कर्ज काढतात, त्यांच्याकडून एका फॉर्मवर सही घेऊन लिहून घेतले जाते व हप्ते थकीत तटल्यास त्यांच्यावर जप्ती व घरसील करणे, कोणतीही पूर्वसूचना न देता जबरदस्तीने कारवाई केली जाते. अशा लोकांनी आमच्या महाराष्ट्र लोकाधिकार समितीकडे तक्रार करावी. आपल्याला न्याय देण्यासाठी आम्ही शासन व पोलीस प्रशासन यांच्यामार्फत आपणाला न्याय मिळवून देण्याचे काम करू. त्यांची साथ नाही मिळाली तर आमची संघटना तुमच्या पाठीशी भक्कम राहून त्यांच्या विरोधात कोणतेही आंदोलन करून आपणाला 100% न्याय मिळवून देऊ, असे प्रतिपादन आज महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद करंदीकर व या समितीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष योगेश वाघमारे, महाराष्ट्र लोकाधिकार समिती मेळाव्यात केले. या मेळाव्यादरम्यान उपाध्यक्ष हेमंत दोडके, प्रदेश संघटक धनाजी सुरवशे, महासचिव सादिक डोंगरकर, प्रदेश समन्वयक अविनाश पराडकर, सचिन कमलेश चव्हाण, मनीषा रोटे व सुप्रिया कोठावळे यांनी आपल्या मनोगतामध्ये त्यांना आलेले विविध अनुभव सांगून कर्जदार व जामीनदार यांनी घाबरून न जाता आमच्या संघटनेवर विश्वास ठेवावा व आपल्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, तरी आपण आमच्याशी संपर्कात राहावे असे आवाहन केले. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन केले, तर बदलापूर घटनेचा निषेध करून एक मिनिटे स्तब्ध होऊन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या मेळाव्यास कर्जदार, जामीनदार यांच्यासह अनेक बँका व फायनान्स कंपनीने पीडित झालेले नागरिक मोठ्या संख्येने सामील झाले होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम.
आज इचलकरंजी येथे महाराष्ट्र लोकाधिकार समिती मेळावा संपन्न झाला. वाघमारे साहेब आणि लोखंडे साहेबांच्या आयोजनातून हा मेळावा होता. या मेळाव्यातून जे कायदेविषयक जनजागृती करणे, जाचक कायदे आहेत ते जाचक कायदे काळे कायदे म्हणून भविष्यात जर जाहीर करायचे झाले तर त्याची संकल्पना लोकांना समजून सांगणे आणि त्या जाचक कायद्यानुसार लोकांचा कुठचाही विचार न करता ज्या पद्धतीने ह्या वित्तीय संस्था बेकायदेशीरपणे अन्याय अत्याचार करताय, त्याला जर थांबवायचं असेल तर ते कशा पद्धतीने थांबवलं पाहिजे याचं मार्गदर्शन आजच्या मेळाव्यात झालं. यापुढे संघटनेने सर्वानुमताने एकत्र येऊन निर्णय घेतलेला आहे की जर यानंतर वित्तीय संस्थांनी सावकारी पद्धतीच्या बेकायदेशीर कारवाया जर सतत चालू ठेवल्या, कुठचीही शहानिशा न करता, कुठच्याही पद्धतीचे खातरजमा न करता कारवाया जर केल्या गेल्या तर त्याला या पुढच्या कालावधीमध्ये संघटनेच्या माध्यमातून जशास तसं उत्तर देऊन लोकांची इज्जत वाचवणं गरजेचं आहे. लोकांना सन्मानाने जगण्याचा हक्क आणि अधिकार दिलेला आहे, तो त्यांचा सन्मान त्यांचा टिकावा यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी संघटना आणि संघटनेचे कार्यकर्ते कटिबद्ध आहेत.